2 मे रोजी त्याचे लग्न होते. 2 दिवसांनी हळद लागणार होती. सर्व काही ठरलेले, परंतु नवरदेव तरुणाचा हळद लावण्यापूर्वीच अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार गंगापूर तालुक्यातील वाळूजवळील दिघी येसगाव येथील नेमिनाथ कैलास चव्हाण वय 34 वर्षे या तरुणाचे गुरुवार तारीख 2 मे रोजी लग्न ठरले होते. लग्नाची सर्व तयारी झाली होती. नवरदेवाला हळद लागणार होती. मात्र हळद लागण्याच्या 2 दिवसांअगोदर दुचाकीचे किरकोळ काम करावायचे असल्यामुळे नेमिनाथ चव्हाण हा रविवार तारीख 28 एप्रिल रोजी सकाळी छत्रपती संभाजीनगर येथे दुचाकी दुरुस्ती करण्यासाठी गेला होता. दुचाकी दुरुस्त केल्यानंतर तो दिघी येथे दुचाकी क्रमांक MH 17 AH 641 वरून घरी जात असताना अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला धडक दिली. भावी नवरदेव दुभाजकाला धडकून गंभीर जखमी झाला. सिडको वाळूज महानगर येथे झालेल्या या अपघातात नेमिनाथ चव्हाण गंभीर जखमी झाला होता. त्याला जखमी अवस्थेत उपस्थित नागरिकांनी घाटी रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणात वाळूज MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रकरणाचा अधिक तपास वाळूज MIDC police करीत आहेत. मात्र या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.